काय म्हणजे आता नवीन नियम सुरू झालाय का की सभागृहामध्ये आल्यानंतर आम्ही फक्त लक्षवेधी क्रमांक ज्या म्हणजे पुकारायचा आणि तुम्ही समोरून फक्त छापल्याप्रमाणे म्हणायचं आणि आपण दोघांनी समजून घ्यायचं आणि बाहेर जायचं, असं काय आहे का? उत्तर कुठं आहे मकरंदजी? ओ मंत्री महोदय,
हे मी माहिती घेतो, परंतु माझ्याकडं उत्तर आहे.
तुमच्याकडे उत्तर आहे का नाही? दिलंय की नाही तुम्हाला?
भास्कर जाधव साहेबांनी सांगितलेला मुद्दा हा खरोखरच योग्य आहे, कारण बारा बारा एक एक वाजेपर्यंत लक्षवेधी येत नाहीत. आपण अधिकाऱ्यांना नक्की त्याच्यामध्ये जाब विचारू शकतो, पण एक एक दोन दोन वाजेपर्यंत लक्षवेधी येत नाहीत. एक दीड वाजल्यानंतर लक्षवेधी येतात. त्याचं सात वाजता ब्रिफिंग घ्यायचं, ते ब्रिफिंग घेतल्यानंतर मंत्री तयारी करून इथे येतात आणि ती तयारी केलेली असताना त्याचं उत्तर जर सदस्यांकडे नसेल तर प्रश्न कशावर विचारणार, हा महत्त्वाचा मुद्दा आहे.
अध्यक्ष महोदय, माझा हरकतीचा मुद्दा हा आहे की या सभागृहाची सर्वसाधारणपणे पद्धत, प्रथा ही आहे की त्या विभागातले सन्मान्य सदस्य जे वस्तुस्थिती सांगतात ती ग्राह्य धरून सरकारनं त्या अनुषंगानं कारवाईचं बोललं पाहिजे. सन्मान्य सदस्य प्रकाशराव सुर्वेंनी भूमिका मांडत असताना काय मांडली की एकोणीसशे सदुसष्ट सालापासूनचे सगळे
पुरावे माझ्याकडे आहेत की जे पुरावे तिथले लोक रहिवासी आहेत ते काय आयत्या वेळाला आले नाहीत. मंत्री महोदयांनी सांगताना काय सांगितलं अध्यक्ष महोदय की दोन हजार वीस साली एकोणीसशे सदुसष्ट कुठे आणि दोन हजार वीस कुठे? दोन हजार वीस साली मंत्री महोदय आपण सांगितलं काहीतरी एक बिल्डरचं नाव घेतलं आपण, आरिफ का अहमद काहीतरी, त्याच्या नावावर ती जागा झाली. याचा अर्थ इथंच संशय अध्यक्ष महोदय, एकोणीसशे सदुसष्ट सालापासूनचे असलेले मालक दोन हजार वीस साली कसे गायब झाले? कुणी केले? कोणाच्या हिताकरता केले? अनेक्चर टू मध्ये काय आहे हे आपण शोधलं पाहिजे. आणि आपण आता असं सांगताय की आम्ही त्या संदर्भात चौकशी करू, म्हणजे तुम्ही कमर्शियल बांधकामं तोडून मोकळे झालात आणि मोकळे झाल्यानंतर तुम्ही चौकशी करताय, म्हणजे अगोदर फाशी नंतर चौकशी, ही चौकशी अगोदर का नाही केली? आणि म्हणून या चौकशीमध्ये सन्मान्य सदस्य सांगतात त्या पद्धतीनं ते जर लिगल असतील तर त्यांचं पुन्हा तुम्ही पुनर्वसन त्या ठिकाणी करणार का? त्यांना पुन्हा त्या ठिकाणी जागा देणार का? सन्मान्य सदस्य म्हणतात की कोर्टाने कुठेही घरं तोडायला ऑर्डर दिलेली नाही, आपण हे रेकॉर्डवर आणता का की कोर्टाने घरं तोडायला ऑर्डर दिलेली आहे म्हणून?
चल
आणि म्हणून ही घरं कोर्टानं तोडण्याची ऑर्डर दिली असली आणि नसली तरी सुद्धा तुम्ही यांना संरक्षण देणार का? आणि जर चुकीच्या पद्धतीने एखाद्या बिल्डरला पाठीशी घालण्याकरता म्हणून एका रात्रीत जर सातबारा बदलला असेल, प्रॉपर्टी कार्ड बदलला असेल, तर ते करेक्ट सरकारच्या वतीनं, महानगरपालिकेच्या वतीनं करून त्या लोकांचं पुन्हा पुनर्वसन करणार का?
चला प्रकाश सुर्वेजी, मंत्री महोदय, सुर्वेजींचं उद्या मग एकत्र उत्तर द्या.
महोदय, मंत्री महोदयांनी उत्तर दिले, थातुरमातुर उत्तर आहे.
बोला.
ते अत्यंत हुशार मंत्री आहेत, त्यांना कुठल्या मुद्दा कुठे न्यायचा त्यांना उत्कृष्टपणे कळतं.
गुगली टाकायमध्ये मास्टर आहेत, ते तरुण आहेत आणि आमच्या पक्षाचे सेकंड नंबरचे नेते आहेत ते, पण त्यांनी उत्तर त्यांना अधिकाऱ्यांनी काहीतरी त्यांची विसंगती ब्रीफिंग चुकीची केलेली आहे.
प्रश्न घ्या सुर्वे साहेब, प्रश्न घ्या, प्रश्न घ्या, प्रश्न घ्या. आपण
अध्यक्ष महोदय, दोन हजार बाराला कोर्टामध्ये केस होती, मान्य. दोन हजार बारापासून दोन हजार चोवीसपर्यंत हे अधिकारी असं बोलायला पाहिजे, झोपले होते का हो? काय एसीमध्ये बसून फक्त मजा बघतात? हे अधिकारी, वरिष्ठ अधिकारी, I S अधिकारी तिथे एसीमध्ये बसतात आणि इकडे निर्देश तोडतात, गरिबांची घरं तोडायचा हा न्याय कुठला आला अध्यक्ष महोदय? दुसरी दुसरी महत्त्वाची गोष्ट महत्त्वाची तिथले जर डीम कन्व्हिन्स म्हणून आपलेच हेच हे आपलं दालन आहे, हेच डीम कन्व्हिन्स म्हणून हे देतं, सर्व त्याचे पुरावे जमा करतात, ते एनेक्शरमध्ये नाव होतं, वोटिंग करतात, सदुसष्टपासून असणारे पुरावे आहेत आणि तरीसुद्धा त्यांच्या तोड करावे होते. आणि कोर्टाने कुठेही कोर्टाने आदेश काय दिले होते पालिकेने, अतिसुद्धा कधी काय ह्या परत कोर्टामध्ये गेला आणि ह्या अधिकाऱ्यांवर कंटेम्प्टची हे टाकली. आजपर्यंत मला सांगा, या भारताच्या इतिहासात एकावर तरी अधिकार कंटेम्प्ट झाला का हो? पण नाही. आणि यांच्याशी संगनमत करून, अध्यक्ष महोदय मला बोलू द्या, महत्त्वाचा प्रश्न आहे, तिथे पाचशे घरांचा प्रश्न आहे,
प्रश्न घ्या. आपण आपण पॉइंटेड प्रश्न विचारा, उत्तर मिळेल.
असं नाही अध्यक्ष महोदय, आणि त्या विभागात असंच नाही, आणखीन बऱ्याच ठिकाणी अशा नोटीस दिलेल्या आहेत, जसं आपला अशा प्रत्येक ठिकाणी अशा नोटिसा दिलेल्या आहेत आणि ती लोकं भीतीच्या वातावरणाखाली जगतायत. माननीय उपमुख्यमंत्री महोदयाने तात्पुरती स्थगिती दिली, त्यादिवशी आम्ही रात्री बारा वाजता भेटलो, त्यांनी तात्पुरती स्थगिती दिली, त्याबद्दल मी एकनाथ शिंदे साहेबांचा मनापासूनचा आभारी आहे. पण ही जनतेसाठी जर कंटेम्प्टच्या भीतीने तुम्ही एवढ्या लोक मोठ्या प्रमाणात कारवाई करता आणि दुसरं प्रायव्हेट बाउन्सर घेऊन कारवाई करता आणि परत त्यांनी काय आणखी अध्यक्ष महोदय ऐका, हा महत्त्वाचा मुद्दा आहे, हिंदू धर्माचं मंदिर त्यांनी तिथे बंद करून टाकलं होतं आणि शेवटी पुरी जनता उतरली आणि त्या बाउन्सरना मारलं आणि ते हिंदू धर्माचं मंदिर खुलं केलं. म्हणजे केवढी दादागिरी विकासकाची चालू आहे. हे कशासाठी चाललंय, कुणासाठी चाललंय? गरीब जनतेसाठी आपण आहोत की या विकासांची पायधरणी पायघड्या घालण्यासाठी इथे बसलेले ते अधिकारी. या अधिकाऱ्यांवर काय कारवाया, वरिष्ठ अधिकारी, खालच्या अधिकाऱ्यांचा त्यात काही दोष नाही, वरिष्ठ अधिकारी एवढे का घाबरले नाही, याची कारवाई का केली, याची चौकशी त्यांच्यावर लावणार का आपण? आणि माझा महत्त्वाचा प्रश्न, जे पूर्ण डिमॉलिश साहेब, डिमॉलिश करताना कशा पद्धतीने केलं माहिती आहे? फ्रीज, टी व्ही, बीव्ही सर्व पार चुरा करून टाकला, त्यांना सामान सुद्धा काढून दिलं नाही अध्यक्ष महोदय. म्हणजे याच्या गोष्टीची मला खरोखर खंत वाटते की सामान तरी काढायचे तुम्ही त्यांना द्या ना. ते विनंती करतायत, मी सारखा फोन करतोय, कोण फोन उचलायला तयार नाहीत की बुवा त्यांचं सामान तर काढू द्या, तुम्हाला स्ट्रक्चर तोडायचं होतं ना, सामान तरी त्यांचं काढू द्या. हे सर्व भरपाई त्यांची त्या विकासाकडून करून घेण्यात यावी अशी मंत्री महोदयांना मी विनंती करतोय आणि ती करावी त्यांनी.
चला मंत्री महोदय.
आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य भास्कर जाधव साहेबांनी, प्रकाश सुर्वे साहेबांनी जो मुद्दा मांडला त्याच्याशी शंभर टक्के शासन सहमत आहे, त्याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही. दोन हजार वीसचा जो मी उल्लेख केला होता त्याच्यामध्ये इक्बाल खत्री नावाचे पूर्वीचे जे मालक होते त्यांच्याकडनं दोन हजार वीसला मेसर्स से शेलाजी इन्फ्रास्ट्रक्चर याला ती जागा ट्रान्सफर झालेली होती. परंतु सन्मान्य सदस्यांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला की एकोणीसशे पंच्याण्णवच्या अगोदरच्या बांधकामाला जो नियम लागतो तो या सगळ्या नियम लागणार का, याच्यावर मी असं स्पष्ट सांगितलं की या संदर्भामध्ये शंभर टक्के चौकशी केली जाईल. पंच्याण्णवच्या अगोदरचा नियम जर याला लागू होत असेल तर त्याच्यावर कारवाई होणार नाही. आणि त्याच्या पुढे जाऊन सांगतो की आता मुद्दा जो प्रश-, प्र-, प्रकाश सुर्वे साहेबांनी या ठिकाणी मांडला त्याच्यासाठी ए सी एसच्या अध्यक्षतेखाली समिती नेमून साठ दिवसाच्या आत याची चौकशी केली जाईल आणि जोपर्यंत चौकशी होत नाही तोपर्यंत सगळी कार्यवाही थांबवली जाईल.
चला छान. लक्षवेधी क्रमांक दोन, लक्षवेधी क्रमांक दोन नाही, लक्षवेधी क्रमांक दोन,
माननीय अध्यक्ष
लक्षवेधी क्रमांक दोन नाही नाही.
माननीय अध्यक्ष लक्ष्मी
हे बघा, सर्व लक्षवेधीला न्याय द्यायचा आहे, सर्व लक्षवेधींना न्याय द्यायचा आहे.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांची अशी इच्छा आहे की याच्यामध्ये काही मंडळी इन्व्हॉल्ड असणं आहेत असं तुमचं म्हणणं आहे.
आणि
ऐका ना, ऐका ऐका ऐका, उत्तर तर घ्या. साठ दिवसामध्ये जी काय माहिती प्रकाश सुर्वे साहेबांनी या ठिकाणी सांगितलेली आहे ती खरी समजून ती सगळी माहिती सचिव, अतिरिक्त मुख्य सचिव जे चौकशी करतील त्यांच्याकडे दिली जाईल. साठ दिवसामध्ये ही चौकशी होईल. या चौकशीमध्ये जे जे कोण गिल्टी ठरतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल, ही शासन म्हणून मी आपल्याला आश्वस्त करतो.
चला छान. लक्षवेधी क्रमांक दोन श्री हेमंत रासने.
माननीय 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 अध्यक्ष लक्षवेधी क्रमांक दोन.
आता नाही हो, सो सोळा सोळा मिनिटं झाले, सोळा मिनिटं झाली एका लक्षवेधीला मला पाच सात सहा लक्षवेधी आहे.
वितरित केल्याप्रमाणे.
नाही नाही, सर्वांना न्याय द्यावा लागेल. जरा मानले का आपण?
मा मा माननीय अध्यक्ष, त्यांना बसायला सांगा ना.
बसतील बसतील. लक्षवेधी क्रमांक दोन.
अहो ते बोलतायत, मी कसं बोलणार? माननीय अध्यक्ष
आता पुढे गेलो आपण, पुढे गेलो पुढे गेलो.
माननीय अध्यक्ष पुणे शहरातील कसबा मतदारसंघ हा माझा मतदारसंघ अतिशय दाट वस्तीतला मतदारसंघ असून
बसा बसा.
ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचा भाग असून हे शनिवारवाडा, सारसबाग यासारख्या सांस्कृतिक ठिकाणी दररोज मोठ्या प्रमाणावर नागरिक व पर्यटक येत असतात. परिणामी या परिसरात प्रचंड वाहतूक कोंडी, प्रदूषण आणि अपघाताचे प्रमाण वाढणे, वाहतुकीच्या समस्येमुळे नागरिकांचा वेळ तसेच इंधनाचा अपव्यय होणे, याकरिता आठ डिसेंबर रोजी मी शिवाजी रस्ता हा शनिवारवाडा ते स्वारगेट आणि बाजीराव रस्ता सारसबाग ते शनिवारवाडा हा भुयारी मार्ग करण्याची मागणी मी केली होती. त्यानुसार मार्च दोन हजार पंचवीसला सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या दालनामध्ये त्याकरता बैठकसुद्धा झाली आणि त्या बैठकीच्या मिनिट्समध्ये डी पी आर करण्याचे निर्देश देण्यात आले. परंतु त्यानंतर सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांचा वारंवार पाठपुरावा केल्यानंतर सुद्धा त्यांनी पाच सहा महिन्यांनी हा विषय पी डब्ल्यू डीकडे नसून नगरविकास खात्याकडे त्यांनी वर्ग केला व महानगरपालिकेला निर्देश केला की आपण याचा डी पी आर करावा.
तिसरी लक्षवेधी
त्यालासुद्धा तीन ते चार महिने झाले. गेली बारा महिने याचा सातत्याने मी पाठपुरावा करतोय. या पी डब्ल्यू डीकडनं नगरविकास, नगरविकास करणं पुन्हा पी डब्ल्यू डी अशा पद्धतीने त्याचा प्रवास चालला आहे आणि बारा महिन्यात डी पी आर संदर्भात कुठलीही प्रगती झाली नाही.
विचारा
तरी माझा हा प्रश्न आहे की या जो भुयारी मार्ग शहराच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा आहे त्याचा डी पी आर किती कालावधीमध्ये करणार, इतका कालावधी वेळ घालवलेल्या अधिकाऱ्यांवर काय कारवाई करणार आणि या विषयाचा लवकरात लवकर मार्गी कसा लावणार?
नाही, घेऊन टाकू. चला मंत्री महोदय,
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य हेमंत रासने साहेबांनी जो मुद्दा पुण्याच्या संदर्भात या ठिकाणी मांडलेला आहे त्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री यांची आठ आठ दोन हजार पंचवीसला यशदामध्ये एक बैठक झाली होती आणि या बैठकीच्या अंती सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी असे आदेश दिले होते की हा जो डी पी आर आहे, जो मास्टर प्लान तयार करायचा आहे, पुणे महानगरपालिकेनं करावा आणि पुणे महानगरपालिकेनं हे काम करावं अशा पद्धतीचे निर्देश दिले होते.
पुकार तुम्ही मग पुढे पुढे ढकलल्यासारखं होईल, घेऊन टाक, पुकारून टाक.
परंतु काही कालावधीनंतर पुणे महानगरपालिकेनं सार्वजनिक बांधकाम खात्याला पत्र लिहिलं की आमच्याकडे ही सगळी यंत्रणा नसल्यामुळं हे काम सार्वजनिक बांधकाम विभागानं करावं अशा पद्धतीचं पत्र लिहिल्यामुळं दोन्ही म्हणजे पुणे महानगरपालिकेमध्ये देखील संभ्रम आहे आणि सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये देखील संभ्रम आहे आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ही बैठक घेतलेली असल्यामुळं मी स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा केली की हे नक्की काम सार्वजनिक बांधकाम विभागानं करायचं आहे की पुणे महानगरपालिकेनं करायचं आहे. त्याबद्दल मुख्यमंत्री महोदयांनी असं सांगितलेलं आहे की या संदर्भात पुढच्या पंधरा दिवसात स्वतः ते बैठक घेणार आहेत आणि ह्याच्यावर मार्ग काढणार आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केलेली आहे टनेलची, या बाबतीत स्वतः मुख्यमंत्री महोदय बैठकीचं आयोजन करणार आहेत.
माननीय अध्यक्ष, साधारण कधी कुठल्या कालावधीमध्ये ती बैठक होईल? येत्या पंधरा दिवसात. धन्यवाद.
चला लक्षवेधी क्रमांक तीन, नितीन राऊत
क्रमांक, अरे कोणी आहे का? नाही नाही.
आहेत का सदस्य? नितीन राऊत, नितीन राऊत, डॉक्टर नितीन राऊत.
चला, लक्षवेधी क्रमांक चार, श्री भास्करजी जाधव.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक चार.
केल्याप्रमाणे
अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदय वितरित केल्याप्रमाणे म्हणतायत, या क्षणापर्यंत आमच्याकडं पिजन होलमध्ये कुठल्याही प्रकारचं सरकारकडून उत्तर आलेलं नाही. काय म्हणजे आता नवीन नियम सुरू झालाय का की सभागृहामध्ये आल्यानंतर आम्ही फक्त लक्षवेधी क्रमांक ज्या म्हणजे पुकारायचा आणि तुम्ही समोरून फक्त छापल्याप्रमाणे म्हणायचं आणि आपण दोघांनी समजून घ्यायचं आणि बाहेर जायचं, असं काय आहे का? उत्तर कुठं आहे मकरंदजी? ओ मंत्री महोदय,
मी माहिती घेतो, परंतु माझ्याकडे उत्तर आहे, मी तपासून घेतो.
तुमच्याकडे उत्तर आहे का नाही? दिलंय की नाही तुम्हाला?
घ्या,
अध्यक्ष महोदय, एक तर आमच्यासारख्या विरोधी पक्ष सदस्याची लक्षवेधी लागत नाही, मोठ्या मुश्किलनी आमचं भाग्य म्हणून ती लागली. वास्तविक आमच्यासारख्या सिनियर सदस्याची लक्षवेधी रेग्युलर सिटिंगमध्ये लागायला पाहिजे, पण ती स्पेशल सिटिंगमध्ये लागली.
संपेल ना मग, संपलं संपून जाईल मग, कामकाजच नाही मग,
म्हटलं चला कधीतरी लागली, लवकर येऊन बसलो तर तुमचं उत्तरच नाही.
चर्चा उद्या होते.
उत्तर नाही काय ते सांगा मला. आमच्याकडे आत्तापर्यंत या क्षणापर्यंत पिजन होलमध्ये उत्तर नाही. जरा खात्याला फडफडावा, धडधडावा जरा, काय चाललंय हे सगळं तुमचं? असं कामकाज चालतं काय कुठे? तुम्ही स्वतः सांगताय की माझ्याकडे उत्तर आलंय आणि आम्हाला उत्तरच नाही. अध्यक्ष महोदय, तुम्ही पण वास्तविक सरकारला खडसावलं पाहिजे. ही बरोबर नाही पद्धत. इतके कसे काय अधिकारी बेजबाबदार वागू शकतात? इतके कसे गाफील राहू शकतात? काय सांगा, काय म्हणजे संपला विषय?
आपण प्रश्न विचारा, उत्तर मी देतो ना आपल्याला.
नाही नाही, उत्तर हे यायला पाहिजे, उत्तर यायला पाहिजे, पण हो उत्तर यायला पाहिजे, उत्तर यायला पाहिजे.
आता मी स्वतःच उत्तर देतो. नाही, उत्तर आलं पाहिजे, मी त्याची चौकशी करतो.
तर काय करायचं पुढे? दुपारी घ्यायची? हा, चला आज दुपारच्या बोला बोला,
नाही नाही अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य भास्कर भास्कर bhaskar jadhav साहेबांनी सांगितलेला मुद्दा हा खरोखरच योग्य आहे.
थांबा,
कारण बारा बारा एक एक वाजेपर्यंत लक्षवेधी येत नाहीत. आपण अधिकाऱ्यांना नक्की त्याच्यामध्ये जाब विचारू शकतो, पण एक एक दोन दोन वाजेपर्यंत लक्षवेधी येत नाहीत. एक दीड वाजल्यानंतर लक्षवेधी येतात, त्याचं सात वाजता ब्रिफिंग घ्यायचं, ते ब्रिफिंग घेतल्यानंतर मंत्री तयारी करून इथे येतात आणि ती तयारी केलेली असताना त्याचं उत्तर जर सदस्यांकडे नसेल तर प्रश्न कशावर विचारणार, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यामुळे या लक्षवेधीला कुठंतरी वेळ बंधन ठेवलं पाहिजे. किती वाजेपर्यंत या लक्षवेधी वितरित होतील, किती वाजेपर्यंत लक्षवेधी आम्हाला मिळतील, हे कुठंतरी ठरवून घेतलं पाहिजे ना. दीड दीड दोन दोन वाजेपर्यंत लक्षवेधी येत नाहीत, त्याला मंत्री तरी काय करणार आहेत?
ठीक आहे, याची नोंद घेतली जाईल आणि नोंद घेऊन मान्य अध्यक्षाकडे देऊन याच्यावरती निर्णय घेण्यात येईल.
नाही नाही दुपारी, आज दुपारी घेण्यात येईल.
घ्या पुढे. ठीक.
काय झालं? हं. कोणाला पाठवली? आता इथं बोलून काय फायदा? हा,
सुद्धा दिलं होतं. माझं जालना जिल्हा ज्याच्यातून वगळण्यात आला, ही लक्षवेधी खरं म्हणजे मराठवाड्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी झाली, त्या अतिवृष्टीच्या माध्यमातून मी सुद्धा दिली होती, त्यांनी एकत्र तलब केली, पण जालना जालना जिल्ह्याचं नाव नाही आहे ते सुद्धा याच्यात ऍड करून ही लक्षवेधीमध्ये आम्हाला संधी देण्यात यावं याच्यावर बोलण्यासाठी.
तुम्हाला तुम्हाला मांडता येईल ना? तुम्हाला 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 हा विषय मांडता येईल. चला चला, उद्या असं करूया. कधी घ्यायची उद्या? ही ही लक्षवेधी क्रमांक चार ही उद्या घेण्यात येईल, उद्या घेण्यात येईल. चला चला, लक्षवेधी क्रमांक पाच, लक्षवेधी क्रमांक पाच
लक्षवेधी क्रमांक पाच.
उद्या ना. काय काय
आबा म्हणले उद्या कर.
कोण आहे? कोणाचं आहे?
नाही, माननीय अध्यक्ष महोदय,
बोलू दे त्यांना.
अध्यक्ष महोदय, हे लक्षवेधी क्रमांक पाच जे आहे,
हा हा
आबा म्हणले उद्या.
मी सातत्यानं विधिमंडळाचं कामकाज हे सर्वसाधारणपणे नियमानं चालावं, प्रथा परंपरेनं चालावं आणि अध्यक्षांचा त्याच्यावर होल्ड असावा याकरता आग्रही असतो. कदाचित काही मंडळी माझा राग देखील करत असतील, पण अध्यक्ष महोदय या चेअरला इतकं गृहीत धरणं योग्य नाही. आपण अध्यक्ष म्हणून आत्ता तुम्हाला चेअरपर्सन म्हणून अध्यक्षांचे सगळे अधिकार या क्षणाला लागू होतात. तुम्हाला जर एखादा मंत्री सभागृहात हजर राहणार नसेल तर त्यांनी आपली परवानगी घ्यायला पाहिजे, त्यांनी आपल्याला पत्र द्यायला पाहिजे. एखाद्या ठिकाणी उत्तर आलं नसेल तर पुढे लक्षवेधी ढकलायची असेल तर मंत्र्यांनीच आपल्याला रिक्वेस्ट केली पाहिजे. हे काय चाललंय काय सभागृहामध्ये? काय चाललंय सभागृहामध्ये? ही थट्टा, ही चेष्टा, हे विधिमंडळ आहे का काय चाललंय काय?
अण्णा, हे काय बरोबर आहे का? सदस्यांनी यायचं, मंत्र्यांनी नाही यायचं, मंत्र्यांनी यायचं, उत्तर नाही यायचं, उत्तर यायचं, लागलेली नसायची. हे चाललंय काय सभागृहामध्ये अध्यक्ष महोदय? फार गंभीर आहे.
मकरंद पाटील साहेब, आपण याच्यामध्ये पत्र दिलंय.
नाही, सदर लक्षवेधी माझ्याकडे आली होती, परंतु मी ती हस्तांतरित केली जलसंपदा विभागात.
बर, चला चला, ही पण ही लक्षवेधी क्रमांक पाच ही सुद्धा उद्या उद्या घेण्यात येईल. आता लक्षवेधी क्रमांक सहा.
आहे आहेत आहेत आहे आहे. लक्षवेधी क्रमांक सहा
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
आले. अध्यक्ष महोदय, पिंपरी चिंचवड शहरामध्ये भोसरी या ठिकाणी एम I D सीमध्ये ज्या काही कंपन्या आहेत त्याच्यामध्ये अंबिका पावडर कोटिंग म्हणून कंपनी आहे. त्या कंपनीमध्ये <clears throat> एकोणतीस नोव्हेंबरला दुपारी चार वाजता अपघात झाला आणि अपघात झाल्यानंतर तिथे एक कर्मचारी कामगार मृत्युमुखी पडला आणि जवळपास सहा कामगारांना हॉस्पिटलाइज करायला लागलं. आता मंत्री महोदयांनी उत्तर दिलंय, तर उत्तराच्या अनुषंगाने पिंपरी चिंचवड शहर हे औद्योगिक नगरी आहे, कामगारांची नगरी आहे आणि या कामगारांच्या नगरीमध्ये कामगार हा सुरक्षित असला पाहिजे आणि कामगार सुरक्षित जोपर्यंत राहत नाही तोपर्यंत औद्योगिक नगरी ही औद्योगिक नगरी म्हणून ओळखली जाऊ शकणार नाही. याच्यासाठी.